राज्याच्या ग्रामविकास मंत्रीपदी मान खटावचे पाणीदार आमदार अशी ओळख असणारे नामदार जयकुमार गोरे भाऊ यांची राज्याच्या कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागली. त्यामुळं सातारा जिल्ह्यासह कराड उत्तर मतदारसंघात उत्साहाचं वातावरण आहे. भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम हे नामदार जयकुमार गोरे भाऊ यांचं नेतृत्व मानतात हे सर्वश्रुत आहे. आजवर कराड उत्तरच्या विकासासाठी झटणाऱ्या धैर्यशील दादांना जयकुमार गोरे यांची मोठी साथ मिळाली. आता महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात जयकुमार गोरे भाऊ यांना स्थान मिळाल्यानं महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाला न्याय मिळेलच, शिवाय सातारा जिल्ह्यातून फार मोठी अपेक्षा त्यांच्याकडून आहे. विशेषतः कराड उत्तर मतदारसंघाचे नेते धैर्यशील दादा कदम यांनी 2024च्या निवडणुकीत परिवर्तनासाठी निवडणूक न लढवण्याची घेतलेली भूमिका निर्णायक आहे. धैर्यशील दादांचा हा त्याग कराड उत्तरेतील जनतेच्या नजरेसमोर आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात धैर्यशील दादांना अधिकचे बळ देण्याबरोबरच कराड उत्तर मतदारसंघात विकास कामांना गती मिळेल असा आशावाद कराड उत्तरच्या जनतेला आहे. त्यामुळे जयकुमार गोरे यांचे मंत्रिपद मिळाल्यानंतर कराड उत्तर मतदारसंघात नवचैतन्य निर्माण झालं आहे.